Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत महागाई एक समस्या मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आपल्या जीवनाला अनेक समस्यांनी घेरले आहे. येणारा प्रत्येक दिवस हा एक नवीन समस्या घेऊन उदयास येतो आणि आपल्याला त्या समस्यांचा थोड्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो. पण काही समस्या अशा असतात ज्या आपल्याला सोडून जाण्याचे नावच घेत नाही. महागाई ही त्यापैकी एक समस्या आहे जी कायम आपले विक्राळ रूप धारण करत चालली आहे. महागाईचा अर्थ आहे जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीमध्ये सतत होणारी वाढ. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि मनोरंजन या मानवाच्या आवश्यक गरजा आहेत. जर सामान्य माणसांच्या गरजांची पूर्तता अगदी सहजपणे होत असेल तर महागाईचा प्रश्नच उभा राहत नाही. परंतु विविध कारणांमुळे बाजारातील वस्तूंच्या किमती वाढत जातात. जेव्हा या किमती सामान्य माणसाच्या हाताबाहेर वाढू लागतात तेव्हा त्या परिस्थितीला महागाईचे नाव दिले जाते. गेल्या काही वर्षांपासून महागाईचे लोकांचे जगणे मुश्किलच केले आहे. दुष्काळ, महापूर, वर्षवृष्टी यांसारख्या नैसर्गिक संकटांमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. त्यामुळे अन्नधान्याची कमतरता मोठ्या प्रमाणावर भासते. या कमतरतेमुळे बाजारामध्ये तांदूळ, कडधान्ये, फळे आणि भाज्या यांच्या किमती वाढू लागतात. उत्पादनाची विक्री वाढल्यावर उत्पादित वस्तूंच्या किमती वाढू लागतात. कोळसा, पेट्रोल, डिझेल इत्यादी वस्तूंच्या किमती वाढल्याने महागाई वाढते. युद्ध, हरताळ, दंगे यांच्या कारणाने बाजारामध्ये वस्तूंचा पुरवठा पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आणि वस्तूंच्या किमती वाढू लागतात. जेव्हा वाढत्या लोकसंख्येला आवश्यक असणाऱ्या वस्तूंचे उत्पादन होत नाही तेव्हा महागाई वाढू लागते. भ्रष्टाचार, साठवणूक या कारणांनी सुद्धा वस्तूंच्या किमतीमध्ये वाढ होते. अत्यावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्याने सामान्य जनतेसाठी आपला उदरनिर्वाह करणे कठीण होऊन जाते. मध्यम वर्गातील समस्या अधिकच वाढतात. जीव तोडून काम करूनही गरीब जनतेला पोटभर अन्न मिळत नाही. गरीब घरातील मुलामुलींना आपले शिक्षण अर्ध्यावरच सोडावे लागते. सामान्य घरातील मुलांना योग्य पोषण आहार न मिळाल्याने त्यांचा योग्य विकास होत नाही. लग्नाचे वय झालेल्या मुलींचे लग्न वेळेवर होत नाही. मध्यम वर्गातील लोक कर्जाच्या ओझ्याखाली पार दबून जातात. चोऱ्या, भ्रष्टाचार, तस्करी, गुंडगिरी यांसारख्या सामाजिक विकारांचे मुख्य कारण महागाई हेच आहे. महागाईवर नियंत्रण मिळवण्यासाठी केलेले उपाय सफल होत नाहीत. सरकारचे प्रयत्नसुद्धा अपुरे पडतात. जर सरकार, व्यापारी आणि जनतेने समजुतीने आपला व्यवहार केला तर वाढत्या महागाईवर अंकुश लावला जाऊ शकेल.
वस्तूंच्या उत्पादनावर आणि त्यांच्या तुटवड्यावर सरकारने लक्ष ठेवावे. व्यापाऱ्यांनी भ्रष्टाचारापासून स्वतःला वाचवावे आणि उरलेल्या जनतेने साधेपणाचे जीवन अंगीकारले तर वाढत्या महागाईला रोखले जाऊ शकते. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.